कुंभ राशी Aquarius, सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरचा काळ कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे जे प्रेडिक्शन्स आहेत हे संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन विद्यांवर आधारित आहेत आणि याच्यामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्राच्या कुठल्याही संकल्पनांचा विचार आपण केलेला नाही. नमस्कार, मी समीर जोशी आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो ज्योतिष आणि बरेच काही मध्ये. या काळात तुम्ही अत्यंत भावनिक आणि संवेदनशील असणार आहात. आता कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी भावना इतर लोकांपासून सहज लपून राहत नाही, दुसऱ्यांना सहज लक्षात येते. आपल्या फिलिंग्स बद्दल एक प्रकारची इनसिक्युरिटी तुम्हाला या पिरियडमध्ये जाणवेल. एकाच वेळी तुम्ही इतरांना एक्स्ट्रोवर्टही वाटाल आणि इंट्रोवर्टही वाटाल. एकाच वेळेला तुमच्यामध्ये मॅच्युरिटी दिसून येईल आणि त्याच वेळेला बालिशपणाही दिसून येईल. यामुळे होणारे काय की इतर लोक, तुमच्या आजूबाजूची लोकही यामध्ये कन्फ्यूज होतील. परंतु तरीही असं असलं तरी तुम्ही इतरांना हवे हवेसे वाटणारे आहात आणि तुम्ही इतरांना आवडणारे आहात. आता हे डिपेंड्स ऑन you की तुम्ही कसं राहताय. तुम्ही जर एक्स्ट्रोवर्ट व्हायचं ठरवलं तर साहजिकच सगळे मित्रमैत्रिणी तुमच्याशी जोडले जातील. पण तुम्ही जर इंट्रोवर्ट राहायचं ठरवलं तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये एकटेपणाची जाणीव होणार आहे. त्यामुळे या विरोधाभासात नक्की कुठला मार्ग निवडायचा हे तुम्ही तुमचंच ठरवायचंय. आपल्या मुलांविषयी, लव्ह लाईफ, लव्ह पार्टनर याविषयी बघायचं झालं तर तुम्ही अतिशय भावुकतेने त्यांच्याशी जोडले जाणार आहात. खूप रोमॅन्टिक असाल तुम्ही या पिरियडमध्ये. प्रेम आणि प्रणय याद्वारे तुम्हाला मानसिक समाधान मिळणार आहे. आपले प्रेम संबंध, मुलं, त्यांचं संगोपन करणं, त्यांची काळजी घेणं याकडे तुमचं जास्त लक्ष राहील. त्यांच्यासाठी काहीतरी आगळं वेगळं करण्याची, आउट ऑफ the box करण्याचं काहीतरी प्रयत्न तुम्ही कराल आणि करा. त्याच्यामध्ये अजिबात घाबरून जाऊ नका. याच्यामुळे तुमचे नातेसंबंध अजून मजबूत होतील. तुमच्या लपलेल्या पैलूंकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका, त्यांना उजागर करण्याचा प्रयत्न करा, त्यांनाही संधी द्या. सार्वजनिक सेवा, केअर टेकिंग किंवा मेडिकल फॅसिलिटीज, एज्युकेशन, काउन्सिलिंग अशा क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला उत्तम यश या वेळात मिळणार आहे. जर तुम्ही मध्यस्थीचं काम करत असाल, पर्सेंटेजवर किंवा वाटाघाटीचं काम जर करत असाल तर त्याच्यातही तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होईल.
घरातील वातावरणाचं बघायचं म्हटलं ना तर थोडंसं संघर्षात्मक वातावरण इथे दिसून येतंय. विशेषतः आई वडिलांबरोबर काही कॉन्फ्लिक्ट्स होण्याची शक्यता आहे आणि ती सुद्धा मालमत्ता आणि प्रॉपर्टी यावरून होऊ शकते. परंतु तुम्ही या काळात असा कुठलाही निर्णय घेऊ नका की ज्यामुळे तुमच्या नातेसंबंधामध्ये दुःख येईल आणि त्याचा नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. एस्पेशली आपल्या वडिलांबरोबरचा संघर्ष जास्त वेळ ताणून धरू नका. आपल्या नात्याचे आणि आपल्या वयाचं भान ठेवा, नाहीतर याचा इफेक्ट त्याच्या तब्येतीवरही होईल आणि त्याचे लक्षणीय परिणाम आपल्याला जाणवतील. आपल्या दैनंदिन कामामध्ये तुम्हाला थोडीशी रेस्ट घ्यायची गरज आहे. या काळात तुम्ही खूप काम करून स्वतःला बर्नआउट करून घेताय, त्याच्यामुळे तुमच्या हेल्थवरही त्याचा इफेक्ट होतोय. म्हणून सध्याला जमलं तर आपल्या दैनंदिन कामामधून, ऑफिस वर्कमधून थोडासा ब्रेक घ्या, रेस्ट घ्या आणि आपल्या हेल्थकडे लक्ष द्या. आपलं वर्क लाईफ आणि पर्सनल लाईफ याचा बॅलन्स तुम्ही करायला शिका. योग्य ते संतुलन करा या दोन्ही गोष्टींमध्ये. या काळामध्ये ना तुम्हाला थोडंसं मूड स्विंग्स, चिडचिड होणं किंवा हलकासा ताप येणं अशा गोष्टी होऊ शकतात, त्याची काळजी घ्या. लकी डे तुमच्यासाठी आलाय सॅटरडे, शनिवार, आणि लकी कलर तुमच्यासाठी आलाय ब्लॅक आणि ब्ल्यू. तर तुम्हाला कुठलंही महत्त्वाचं काम या पंधरा दिवसात करायचं असेल तर ते तुम्ही शनिवारी करा आणि ब्लॅक किंवा ब्ल्यू रंगाचे कपडे घालून करा. तुमचं काम नक्की सक्सेसफुल होईल. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे की उद्याची चिंता सोडून द्या, वर्तमानात जगायला शिका, तेच सर्वोत्तम असेल. तर माझं हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.